सगळ्यांचं मी मनापासून महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि खास करून सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने आपल्या सगळ्यांचं या ढोलकी फड तमाशा महोत्सवाचं 5 दिवसाचे महोत्सव सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक मंत्री माझे मित्र आशिषजी शेलार, त्याचबरोबर खारगे साहेब, चोरे साहेब, या सगळ्यांची सतत त्यांच्या पाठपुरावा पंकज आणि त्यांच्या सर्व सांस्कृतिक विभागाच्या सहकाऱ्यांनी पाठपुरावा केल्यामुळं आज आपल्याला हा सातारमध्ये हा महोत्सव आपल्याला मिळाला. आणि ही फार पूर्वीपासूनची जी काही परंपरा आहे किंवा हे जे काय ढोलकी फड तमाशा, त्याला त्या काळात राजश्री असायचं. आणि आज जे जे कलाकार आहेत त्या कलाकार मंडळींना प्रोत्साहन देण्याकरता त्यांचं संपूर्ण त्याच्यावरती संपूर्ण त्यांचं उदरनिर्वाह आधारित असतो. याकरता महाराष्ट्र सांस्कृतिक मंत्र्यांनी उचललेलं हे पाऊल अत्यंत स्तुत्य आहे. आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त या कार्यक्रमात राहून या सर्व कलाकारांना दाद दिली पाहिजे, त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम आपण केलं पाहिजे. एवढंच त्या प्रसंगी तुम्हाला सांगावंसं वाटतं. आणि केवळ मला इच्छा असून सुद्धा अधिवेशन दिल्लीतलं चालू असल्यामुळं मला येता आलं नाही. ती खंत निश्चितपणे माझ्या मनात राहणार आहे. पण माझ्या या महोत्सवाला सर्व जे काही संपूर्ण वेगवेगळे जे कलाकार या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत त्या सर्वांना माझ्यापासून मनापासून शुभेच्छा देतो. आणि असंच या सांस्कृतिक विभागात पंकज चव्हाण आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी या सगळ्यांनी असंच त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे मग आता जसं हा ढोलकी फड तमाशा महोत्सव आहे, तसं वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी राबवले. आपली भारतीय संस्कृतीला एक चालना देण्याचं काम त्यांनी करावं. त्यांना वेळोवेळी माझं तर सहकार्य असणारच आहे, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत या कला ही जी पूर्वीपासून ज्या कला आहे पोहोचवण्याचं काम ते करतायत, त्याबद्दल त्या सर्वांना देखील माझ्यापासून मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपला फार न वेळ घेता एवढंच सांगेन की जास्तीत जास्त आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपलं सर्व स्वागत आणि आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.